नमस्कार यूट्यूबकर, कशा आहेत सर्वजण? तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते मी आपल्या चॅनलवर. बघा, आज मी तुम्हाला मोत्याची ही सुंदरशी अशी नथ शिकवणार आहे. बघा किती सुंदर वाटते. गौरी गणपतीसाठी तुम्ही करू शकताय बघा, आणि देवीच्या ओटीमध्ये पण तुम्ही ठेवू शकताय. तर मी इथे दोन बनवले आहे, ही एक आणि ही एक आहे. तर बघा, आता मी तुम्हाला दाखवते ही नथ कशी बनवायची ते. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी ते 6 नंबरचे मोती वापरते आहे, सफेद आणि गुलाबी रंगाचे मोती आहे. तर सुरुवातीला आपण 6 मोती घेणार आहे. सफेद रंगाचे 6 मोती घ्यायचे आहे आपल्याला. एकदम छानशी, एकदम छोटीशी आहे ही नथ आणि खूपच सोपी आहे, तुम्हाला सहज जमेल. असे हे 6 मोती दोऱ्यात असे ओवून घ्यायचे आहे. बघा, आता हा जो शेवटचा मोती आहे त्यातून सुई वरती काढून घ्यायची आणि त्याचा एक राऊंड तयार करून घ्यायचा. बघा, असा एक छोटासा राऊंड तयार करून घ्यायचा आहे. बघा, हा राऊंड तयार झाला. आता काय करायचं आहे, एक गुलाबी कलरचा मोती घ्यायचा आणि तो ह्या 6 मोत्यांच्या मध्ये मध्ये लावायचा, असा मधोमध असा लावून घ्यायचा. बघा, मी असा ओवून घेतला आणि बस फक्त त्याला असा इथे मध्ये असं ॲड करून घ्यायचं आहे आणि ह्या ज्या मोत्यांमधून परत एकदा सुई फिरवून घ्यायची आहे फक्त, तो मणी बरोबर पॅक होऊन जाईल. आणि जमला तर ह्या मोत्यांपेक्षा थोडा मोठा मोती घ्या, ह्या नंबरचा जरी घेतला तरी चालेल. थोडा मोठा घेतला म्हणजे तो व्यवस्थित छान वाटतो, बसतो. बघा, असा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे तो मोती. या 6 मोत्यांच्या बरोबर मधोमध लावून घ्यायचा आहे. बघा, मी हा गुलाबी रंगाचा मोती इथे ॲड केला आहे आणि आता बघा दोरा ह्या मोत्यामध्ये आहे. बघा, असा खालच्या दिशेने निघाला पाहिजे दोरा. तर बघा, आता पुढे आपण 4 मोती घ्यायचे, सफेदच रंगाचे घ्यायचे आहे. 4 मोती 4 मोती घ्यायचे आहे बघा, आणि ते अजून 4 मोती घ्यायचे आहेत आपल्याला. बघा सांगते मी तुम्हाला. असे 4 मोती घ्यायचे, परत 4 मोती घ्यायचे, टोटल 8 मोती घेऊन घ्यायचे आहे. बघा 8 मोती घ्यायचे आहे. हे 8 मोती घेतले आणि आता हे जे 4 मोती आहे त्या 4 मोत्यांचा आपल्याला असा चौकोन तयार करायचा आहे. बघा फक्त 4 मोत्यांचा. तर बघा असं इथे धरून ठेवा आणि हा जो 4 नंबरचा मोती आहे त्या मोत्यातून खालच्या दिशेने सुई काढून घ्या. खालच्या दिशेने या चारही मोत्यांमध्ये काढून घ्यायची आहे सुई. त्याचा आपल्याला चौकोन तयार करून घ्यायचा आहे. बघा बघा आपण त्याचा असा चौकोन तयार करून घेतलेला आहे. एकदा फक्त व्यवस्थित फिरवून घ्या, म्हणजे हा जो चौकोन आहे तो घट्ट होईल असा व्यवस्थित. बघा असा हा चौकोन आपण तयार करून घेतलेला आहे आणि असा इथे असा एक कर्व येतो आहे, असा आकार येतो आहे, वाक आला आहे त्याला असा. तर बघा आपण इथे 6 मोत्यांमध्ये हा गुलाबी कलरचा मोती वापरला. त्याच प्रकारे आपण ह्या 4 मोत्यांमध्ये पण एक गुलाबी कलरचा मोती लावून घेणार आहे. तर त्यासाठी एक मोती घ्यायचा गुलाबी कलरचा आणि जसं आपण इथे लावला इथे त्याच प्रकारे इथे पण असं बघा असं ठेवायचं आहे आणि ह्या मोत्यांमधून परत सुई फिरवून घ्यायची आहे आणि तो मोती असा पॅक करून घ्यायचा आहे. बघा सोपा आहे. बघा आता सुई फिरवून परत ह्या मोत्यात काढून घ्यायची आहे. बघा पुढच्या मोत्यात काढून घ्या सुई. दोरा ओढताना असं घट्ट व्यवस्थित ओढून घ्या. बघा आता ह्या मोत्यामध्ये आपण हा मोती ॲड करून घेतला आहे. आपण ह्या मोत्यामध्ये सुई काढून घेतलेली आहे. आता बघा व्यवस्थित हा जो मोती आहे त्या मोत्यामध्ये सुई वरती घ्या आणि ह्या मोत्यापर्यंत काढून घ्या. तीन नंबरच्या मोत्यापर्यंत काढून घ्यायचं आहे.
आणि बघा इथे फक्त थोडाच ओढायचा आहे दोरा, इथे आपल्याला दोरा तसंच ठेवायचा आहे. म्हणजे हा जो दोरा आपण सोडणार आहे इथे तसंच ठेवायचा आहे, तो पूर्ण पॅक नाही करायचा. तो नथीचा दांडा म्हणून आपण करणार आहे त्यासाठी. तर बघा असा इथे ढिल्लाच सोडायचा आहे, पूर्ण टाईट ओढायचा नाही. आता बघा आपली शेवटची स्टेप बाकी आहे, मग आपली नथ पूर्ण होणार आहे. बघा मगाशी मी तुम्हाला सांगितलं इतक्या ह्या मोत्यापर्यंत सुई काढून घ्यायची, तर सॉरी फक्त दोनच मोत्यांमधून काढायची आहे सुई. इथे फक्त हा आणि हा ह्या दोनच मोत्यांमधून सुई वरती काढायची आहे. आणि मग तिथे आपल्याला हा एक सफेद मोती आणि एक गुलाबी रंगाचा मोती लावायचा आहे. मी इथे हा एक सफेद रंगाचा आणि एक गुलाबी रंगाचा मोती घेतला आहे. आणि आता काय करायचं आहे, हा गुलाबी रंगाचा मोती तसंच ठेवायचा आहे. सफेद रंगाच्या मोत्यात सुई काढून घ्यायची आणि इकडच्या मोत्यामध्ये बघा दोरा इकडनं निघाला होता, आपण आता त्याच्या विरुद्ध बाजूला सुई काढून घेणार आहे. बघा असा दांडा तयार होतो नथीचा. आता ह्या एक दोन मोत्यांमधून पण सुई खाली काढून घ्यायची आहे, म्हणजे ती व्यवस्थित पॅक राहील. बघा बघा आपली नथ एकदम मस्त तयार झालेली आहे. आता सुई खाली काढून घ्या पूर्णच आणि इथे तुम्ही शेवटी गाठ मारून घेऊ शकता. इथे शेवटी गाठ लावून घ्यायची आहे आणि दोरा कट करून घ्यायचा आहे. बघा किती सुंदर दिसते आहे, एकदम छान वाटते आहे. असेच तुम्ही बनवून बघा. बघा मी ही आधीच्या बनवलेल्या होत्या, ही जरा उलटी झाली माझ्याकडून, पण ही पण छान वाटते. कोणी कोणी दोनही नाकांमध्ये घालतात त्याच्यासाठी. बघा ही 6 नंबरच्या मोत्यांमध्ये आहे, त्याच्यामुळे हिचा आकार मोठा आहे आणि ही 4 नंबरच्या मोत्यांमध्ये आहे, सॉरी 5 नंबरच्या मोत्यांमध्ये आणि ही 4 नंबरच्या मोत्यांमध्ये केली आहे. तर बघा तुम्ही ही करून बघा, एकदम सोपी आहे. कशी वाटली ना ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईल. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.